विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बॉटल पकडण्याचा खेळ खेळणार आहोत. तर मी या ठिकाणी काही सूचना देणार आहे, त्या सूचनेचं पालन करायचं. ज्यावेळेस मी क्लॅप म्हणेल त्यावेळेस तुम्ही टाळी वाजवायची. ज्यावेळेस मी टॅप म्हणेल त्यावेळेस तुम्ही पायावर टाळी किंवा हात मारायचा आणि ज्यावेळेस मी कॅच म्हणेल त्यावेळेस तुम्ही बॉटल पकडायची. ज्यांना बॉटल मिळणार नाही हे विद्यार्थी या स्पर्धेतून बाद होतील. तर चला मग आपण खेळूया हा बॉटल पकडण्याचा खेळ. Clap, tap, clap, tap, catch. ज्या विद्यार्थ्यांना बॉटल मिळाली नाही ते विद्यार्थी बाद झाले. तर अशा पद्धतीनं हा खेळ आपल्याला खेळता येईल.